आम्ही ना मोठं लय पतंग केलंय, लागलं उडून येईल.
या अंडाचा बारीक पतंग, या अंडाचा बारीक पतंग. ओय, आला डोक्यावर खाली, ओ, आला डोक्यावर खाली. हॅलो गाईज, आम्ही पतंग बनवणारा बनवू राहिलो. हिरीत रा उडातक नाही.
पतंग तर दाखव.
बनवू राहिलो आताशी. या आवडा मोठा आहे. या आमचा आणि आहे ना काड्या साळू राहिलाय इकडे रे. तिकडे साडू काड्या खात. हे दगडू शेट आहे आणि ते तिकडे माट्याला काड्या साळू राहिले. हा.
बस, बस.
सगळे पब्लिक देखायसाठी हेट बसेल आहे. तर बिरू उडातक नाही. शेपूट एवढी लांब आहे. उई, उई, उई. हा, तिथपर्यंत. हा, आवडी पब्लिक आली देखायसाठी पतंग. सायल्या जर तोडला. ढवळ्याकडे घेऊन आले आमचा पतंग. आणि आवडी पब्लिक देखायलाच आली निसता. यारा उड सांगता पोरा. चला दोरा बांधू आपण मस्त मस्त. आणि त्या उडवून नाद मधी. आणि भाऊ दोरा बांध मस्त मस्त. आमचा दोरा गुंतून टाकलाय. आणि एकाच दोरा माहिती का? खेकडदारच दोरा हा, खेकडदारच दोरा आहे. देखायसाठी यारा आवडी पब्लिक यायलाय ही. जर या उडला तर आपण लय माटा बनवणार आहो. आणि मग हे सांगत खेकडा दोरीन उडत नाही, आपण ट्राय करून येरू. या अंडाचा बारीक पतंग. त्या परला, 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 अर पाडला.
चालला लागेल त्याला.
ए, ती शेपूट उगाय पटकन. हा, उड राहिला. हा, हा, विषय आहे का? चलो, हेलो गाइस, ये देखो, उड़ गया रे भाई पतंग अपन का. ए, सोड. इतना ऊपर गया है भाई, टिक, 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 ओ भाई. लय वर गेलाय. ए, आता चला ना, लय मोठा बनवाय.
चलो गाईज, आता आमचा आणि दोरा सोड राहिला. ए विषय आहे का? टांग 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 टार. उई, ए ते कुठे गेला हे इकडे?
उडत नाही.
दोरी हिरून घ्या, कवडी मट्टी आम्ही वापरले हे.
कांड्याला मारला बारीक बारीक.
त्या मोकर वर गेले. चलो.
आता एवढा नाका
तर लय वर गेलाय सगळी खुशा तो या मक्की चिंगूस बोकाचा त्या सोडून नाही राहिलाय, गुंडून राहिलाय लगेच शर. उडत नाही त्यानं सांग आणि त्यांना सोडलंय. हे इकडं तोडा बी लागलाय, दे सोडून.
मग विकत घेतली ना.
अरे आम्ही चुकून दिले ना.
तेवढं आम्हाला भाडात घेऊ दे झाड उडून.
हा ना.
आणि तुला काय देणार नाही परत.
देणार नाही परत.
काय काय उडत नाही नी. उडत नाही. आता मग डायलॉग झाला ना. मग मला माहित होता मोठा पतंग बनवलाय. सुरी सुरी.
ए कुकर हा येत है. आ गया आ गया नीचे देखो. है देखा, इतना बड़ा पतंग है या एवढा मोठा पतंग. ठीक ठीक, याचा शेपूट तुटले. तर आपण ही नवीन दोरी वापरणार हा. ही जुनी झाले. आणि शेपूट आपण लांब बनवू राहिलो, त्याच्यामुळं आपण डायरेक्ट डागा सोडून देणार आहोत. या आर्यनला बसू बसेल ना आर्यन?
नाही.
दुसरी दोरी बांधू राहिलो, मग ऊपर जाएगा. त्याच्यापेक्षा बारू काय
हलकी राहील म्हणजे.
हलकू राहील म्हणजे लय वर जाईन. अय शेपूट उगवाय जा रे अन्या, आणि शेपूट उगवाय जांदी वतेड गुत्त ते. आपण वर सोडलाय पतंग. हमारा पतंग इधर मैं देखता रहा, वो नीचे लैंड हो गया. मारू दे. जाऊ द्या, वर गेलाय आपला पतंग. आणि ही आवडी आपण दोरी आणले बरं का पतंग उडवायसाठी. आणि आपण मस्त उगू मस्त मस्त. आता आम्ही तिकडं पुढले डोंगरा जाऊ राहिलो. तर आपली पतंग लँड करू नका. आपण पक्के आता दोरी आणले, नो टेन्शन. आता बुहू वर जाणार हा.
ए, तू उडून पळा ना. साडू, साडू, तोडा. पळा, पळा. तोडा, तोडा, तोडा. तोडा. ऐ, तोड, तोड.
आम्ही ना मोठं लय पतंग केलंय. लागलं सोडून येईल.
आणि इकडं कंची बँड आहे काय नो बघू, लक्झरीच बनवेल आहे. आवाज की दुनिया आहे. आवाज की दुनिया. बाया ना असता ते टपावं. चलो, आपले आपले कामाक लक्ष द्या आपण. तर आपण पतंगीवर कागद सोडणार हा. ती कुण्या कर ना. हा. गया. या कागद पारे इकडे गेलाय. अरे वाराच गेलाय नी.
पाडल्यावर कोणी?
आमचा मशीन गुंडाच देखलाय का तुम्ही? ये देखा. गार, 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 गार.
ऑक्सिजन.
कुकर हे. इकडे खाली काळा दिसत, त्या कागद आम पाठवलाय. ती पतंग कवडी दिसत आहे. तर आपण या कागद. हा, बारीकच बरा आहे.
अरे माल दे बॉक्स देखू दे.
पता कोणी काय?
अरे, अरे, पण एक मिनिट.
ए, बाजूला आहे अरे, ते काढ ना. हा, आता लावला यार कागद डबल. ते कसं आहे, पांगे नाही केलंय.
अरे, ते फुकट दिले.
चालला वर. ओय, आला डोक्यावर खाली, ओ, आला डोक्यावर खाली. अरे खाली ना जावं, वर वाढा. आला डोक्यावर खाली.
किस कलर की चड्डी पाहिजे?
तर आमचा पतंग उडवून झालाय, आता गोळा कर राहिलो. पतंग पडलाय.